सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या लव्ह स्टोरीचे दहा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. पंजा लढवण्याच्या शर्यतीमध्ये एकटा आर्यन स्वीटी आणि अर्जुनला भारी पडत होता आणि इतक्या स्वीटीने त्याला एक दिलखेचक डोळा मारला. तसं आर्यननं तिच्याकडे तिच्याकडे लक्ष गेलं आणि त्याची गेमवरची पकड ढिली झाली आणि तीच संधी साधून स्वीटीने आर्यनचा हात खाली पाडून we R win असा जल्लोष करू लागली. या स्पर्धेमध्ये स्वीटीमुळे आर्यन हरला, पण कसा हे त्याचं त्यालाच कळलं नाही की तो कसा काय हरला. तो तर अर्जुन आणि स्वीटीवर एकटा भारी पडत होता. तसं तर असा डोळा मारणं नॉर्मल होतं, त्यांच्या त्याच्यामध्ये विशेष असं काही नव्हतं. अर्जुन आर्यन देखत तन्वीची मस्करी करतो तेव्हा आर्यनला असे मुद्दाम सिक्रेट चिन्ह व गुप्त अर्थ असलेले डोळे मारून इशारे करतो. पण आता स्वीटीनं जेव्हा त्याला डोळा मारला तेव्हा त्याला काय झालं ते कळेना आणि तो एक क्षण पूर्ण ब्लँक झाला होता. पण आता आर्या खूप चिडली आणि म्हणाली, आर्यन दादा तुला तर एक गेमसुद्धा जिंकता येत नाही डॅडच्या विरोधात, तू ना अगदी फुसका आहेस. आणि आता स्वीटीसुद्धा खूप हसून त्याला फुसका आर्यन देसाई म्हणून चिडवत होती आणि आर्यन चिडत होता आणि तो तिला म्हणाला, तू तू ना खूप सिली गर्ल आहेस, तुझी हिंमत कशी झाली असं करायची. तन्वी म्हणाली, आर्यन अरे काय झालं, इतकं का चिडायला चिडलास तू? It's game बेटा, हार जीत तर चालूच असते ना आर्यन. आर्यन जिद्दीनं म्हणाला, पण मम्मा मी जिंकणार होतो ना आणि या सुभेदाराच्या मुलीनं, असं म्हणून तो पुन्हा शांत झाला. आता अर्जुनसुद्धा म्हणाला, tiger this is not fair, आपलं लक्ष शेवटपर्यंत गेमवर असलं पाहिजे बेटा, जोपर्यंत आपण जिंकत नाही तोपर्यंत गेम संपलेला नसतो, समजलं? चल लावायची का पुन्हा फाईट? आणि आर्यन गाल फुगवून स्वीटीकडे रागात बघून म्हणाला, no dad, game is over, पण नेक्स्ट टाइम मी हिला जिंकू देणार नाही. स्वीटी तर आता खूप खुश होती कारण अर्जुनसोबत तिचाही हात होता त्याच्या विरोधात, म्हणून तिनंच हा गेम जिंकला आहे असं वाटत होतं तिला आणि ती हसत होती. आणि आर्या म्हणाली, दादा पण तुला काय गरज होती माझा हात हटवण्याची, म्हणून हे सगळं झालं. आणि आता आर्यन उठला आणि रागात म्हणाला, आरू तुझा हात हटवला म्हणून ते नाही झालं, तर हे सगळं हिच्यामुळे झालं आहे. आणि स्वीटी खांदे उडवत दोन्ही हात हवेत उडवत म्हणाली, कोण मी? मी काय केलं? आणि जर तुला खरंच असं वाट वाटत असेल की माझ्यामुळं हरलास तर काय केलं मी ते सांग ना सगळ्यांना. आणि आर्यन पुन्हा गप्प बसला.
मग आर्या म्हणाली, दी तू डॅडच्या बाजूने रूल तोडून गेममध्ये का आलीस? हे आपलं ठरलं नव्हतं ना? हे तुझं चुकलं हो ना दादा? आर्यनला आता ते कळत होतं, पण आर्यनला बोलता काही येत नव्हतं. तो स्वीटीकडे थोडा चिडून बघत होता आणि स्वीटी मात्र खट्याळपणे हसून त्याची नजर टाळत होती आणि तो चिडून त्याच्या रूममध्ये निघून गेला. मग आता आर्या तिच्या मैत्रिणींना इन्व्हिटेशन देत बसली आणि स्वीटीनं पुन्हा ती डायरी घेतली आणि टेरेसवर जिममध्ये जाऊन एका ठिकाणी बसली. तिनं तिच्या डायरीचं पहिलं पान उघडलं आणि तिच्या लाडक्या बाप्पाचं नाव लिहिलं आणि मग डायरीचं दुसरं पान उलटलं आणि त्यामध्ये बरंच काहीतरी लिहित बसली. आणि ते लिहिताना ती मनात खूप हसत होती, गालात हसत होती. आजच्या दिवशी काय काय झालं ते सगळं मनातलं डायरीत उतरवणार होती ती. आज तिच्या अकराव्या डायरीची नवीन सुरुवात होत होती आणि तिला खूप आनंद झाला होता. खूप स्पेशल असं खूप मनापासून ती लिहित होती. ती तिच्या दाताने ओठ दाबून मनातल्या मनात हसत होती. आणि इतक्यात आर्या तिला शोधत आली आणि आर्यनला म्हणाली, दादा तुला स्वीटी ती दिसली का? बघ ना, सापडतच नाही. आणि आर्यन चिडून म्हणाला, त्या चिटरचं नाव नको घेऊ माझ्यासमोर. आर्या म्हणाली, ए दादा काय रे असं करतोस, सांग ना कुठे आहे ती, मला तिची गरज आहे. अजून खूप डेकोरेशन करायचं आहे आम्हा दोघींना रात्रीच्या पार्टीचं. आर्यन म्हणाला, आरू I don't know ती भेगी बिल्ली कुठं जाऊन बसली आहे. खरं तर मीच हे तिला शोधत आहे. मला तिला चांगलाच इंगा दाखवायचा होता. बहुतेक ती माझ्या भीतीनं पळून गेली असेल. आर्या म्हणाली, दादा प्लीज आता तू तू तिला काही म्हणू नकोस, नाहीतर ती निघून जाईल. आणि तू सांगतही नाहीस की तिनं काय केलं. का उगीच चिडतोय तिच्यावर? तिचं नाव घेतलं की इतका का भडकतोस तू? तुला काही प्रॉब्लेम आहे का तिचा? आणि आर्यन उसळून म्हणाला, हो मला प्रॉब्लेम आहे तिचा. तुला सांगतो, या एस नावाच्या मुली असतात ना, त्यांचा मला राग येतो. असं समज की एस नावाची ॲलर्जी आहे मला. आणि आर्या हसत म्हणाली, दादा तू हे विसरतोस का की तिचं खरं नाव दिव्या आहे? आणि आर्यन आता गप्प बसला आणि म्हणाला, फॉर गॉड सेक तू इथून जा आणि तुला सापडली की मला कळव. तिला मी असा सोडणार नाही. आज तिच्यामुळे मी जिंकता जिंकता हरलो आहे. आणि आर्या म्हणाली, ठीक आहे मी जाते. तसा आर्यन म्हणाला, वेट वेट, कुठे गेली आहे तुझी ती डफरदी, तू सांगशील का? आर्या म्हणाली, तेच तर माहीत नाही म्हणून तर तिला शोधते ना. आता गार्डनमध्ये जाऊन बघते शेवटचं. असं म्हणून ती खाली गेली आणि आर्यन थोडा विचार करून म्हणाला, कुठं बरं गेली असेल ही बिनशेपटाची वाघीण?
नक्कीच नक्कीच आता मला घाबरून ती माझ्यासमोर येणार नाही. बट वेट आर्यन, इतकी सहजासहजी ती तुला घाबरणार नाही. तिचा तर जन्मच माझ्या कामामध्ये टांग अडवण्यासाठी झाला आहे. आणि बहुतेक दरवर्षीसारखी काहीतरी त्या डायरीमध्ये नाक खुपसून लिहित बसली असेल, कारण हे तिचं दरवर्षीचं नाटक असतं. रोजचं रोज काय लिहित असते इतकं. एक नंबर ड्रामेबाज आहे ती. डॅड आणि मम्मासमोर उगीच इम्प्रेशन मारण्यासाठी नाटक करते सगळं. आणि त्यांना थोडा विचार केला की नक्की कुठे बसली असेल ती, आणि तो जिममध्ये गेला. तर आर्या जिमच्या मोठ्या खिडकीमध्ये बसली होती. ती खिडकी खूप मोठी होती आणि टेरेसवर सगळ्यात उंच ठिकाणी होती. तिच्यामध्ये तिला मांडी घालून सुद्धा बसता येत होतं. खूप शांत निवांत वाटायचं तिथं. दिवसभर कोणाचाच गोंधळ आणि आवाज नसायचा आणि खिडकीतून थंडगार असं मंद मंद वारा यायचा. आणि देसाई मेन्शनमधली ती तिची सर्वात आवडती प्लेस होती. हवेवर उडणारे तिचे रेशमी केस ती एका हाताने सावरत होती आणि पटकन आर्यन तिच्याजवळ गेला आणि तिच्या हातातली डायरी त्यानं हिसकावून घेतली. तशी स्वीटी म्हणाली, आर्यन माझी डायरी दे. आर्यन म्हणाला, मिस लापता, मी तुझी डायरी देणार नाही, तुला काय करायचं ते कर. ती म्हणाली, आर्यन मी मामाला नाव सांगेन. आर्यन म्हणाला, बिनधास्त सांग, पण मी डायरी देणार नाही. आणि आता तू काय लिहिलंस या डायरीत ते मी वाचणार आहे. असं म्हणून त्यानं डायरीचं पहिलं पान उलटलं. तशी स्वीटी त्याच्याजवळ गेली आणि डायरी त्याच्याकडून घेण्यासाठी तिनं प्रयत्न केला. तसं आर्यननं पाय उंच करून हातही उंच केला आणि डायरी उंच पकडली. आणि आता स्वीटीच्या हाताला डायरी येतच नव्हती. ती म्हणाली, आर्यन ती माझी पर्सनल डायरी आहे, तू अशी वाचू शकत नाही आणि कोणाच्याही अशा पर्सनल गोष्टी वाचणं it's bad habit. Aryan म्हणाला, पर्सनल डायरी आहे तर तुझ्या पर्सनल जागी जागी म्हणजे तुझ्या बेडरूममध्ये जाऊन लिहायचीस ना, इथे कशाला लिहित बसलीस? आणि काय गं, तू तर गुड हॅबिट आणि बॅड हॅबिटविषयी बोलूच नकोस. मघाशी तू ते काय केलंस आणि का केलंस ते मला सांग. आणि स्वीटी काहीच न आठवण्याचा बहाणा करत म्हणाली, मी मी कुठे काय केलं आर्यन? तू एकटा होतास म्हणून हरलास. तूच आरूला हात काढायला सांगितलं की नाही, मग त्या संधीचा फायदा घेऊन मी तुला हरवलं, that's it. आणि तुला काय रे वाटलं? आणि परवा बास्केटबॉलच्या मॅचमध्ये सुद्धा तू हरलास, त्यावेळी सुद्धा असाच काहीतरी बहाणा केलास की म्हणे माझं लक्ष नव्हतं, सनीकडे लक्ष होतं तुझं, असं म्हणालास ना? म्हणजे आताही तसंच तुझं लक्ष नसेल गेमकडे म्हणून तू हरलास, समजलं ना आर्यन?
आता ती असं एकदम प्रूफसहित उदाहरण देऊन बोलली आणि आर्यन बुचकाळीत पडला की नक्की मला वाटलं ते खरं आहे की स्वीटी म्हणते ते खरं आहे. आर्यनला आत्ताही तिला काय बोलावं ते कळेना. तिनं खरंच तसं केलं होतं की तो त्याचा भास होता हे त्याला समजेना आता. आणि आर्यन चिडून म्हणाला, चीटर आहेस तू एक नंबरची आणि गरजेपेक्षा जास्त ओव्हर स्मार्ट. असं म्हणून त्यानं तिच्या डायरीचं दुसरं पान उलटलं तर त्यामध्ये अजून जास्त काही लिहिलं नव्हतं, फक्त सुरुवातच करत होती ती. इतका वेळ फक्त विचारच करत होती. आणि आय हे एकच अक्षर लिहिलं होतं. आणि आर्यननं ती डायरी झटकन बंद केली आणि तिच्याकडे भिरकावली आणि म्हणाला, घे तुझी बकवास डायरी. स्वीटीनं डायरी कॅच केली आणि म्हणाली, आर्यन तू मला काय हवं ते म्हण, पण माझ्या डायरीला बकवास म्हणू नकोस, मला ते आवडत नाही. आर्यन तिला रागात बघत म्हणाला, मिस बकवास, आणि निघून गेला. आणि स्वीटीनं सुटकेचा निश्वास सोडला आणि म्हणाली, thank God मी पुढं काही लिहिलं नाही, पण इथे आता काहीच लिहायला नको, कुणी वाचलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन बसेल. असं म्हणून ती खाली गेली. मग संध्याकाळ झाली. टेरेसवर ख्रिसमस पार्टीची अरेंजमेंट केली होती. आर्यन आणि आरूचे मित्र मैत्रीण आले होते. पिहू आणि मधूसुद्धा आल्या होत्या. सगळ्यांसाठी ज्यूस, स्नॅक्स आणि केक ठेवला होता. सगळे पार्टी एन्जॉय करत होते. अर्जुन स्टडीमध्ये जाऊन बसला होता. तो पार्टीत जाणार नव्हता, कारण ही चाइल्ड पार्टी होती. आता सगळे पार्टीत आले होते, पण अजून स्वीटी पार्टीत आली नव्हती. मधू म्हणाली, आर्या अगं स्वीटी दी कुठे आहे? ती आली आहे ना? आर्या म्हणाली, हो आली आहे, पण आता तिची आतू म्हणजे माझी मम्मा तिला खास पार्टीसाठी तयार करत आहे. मधू म्हणाली, खास म्हणजे आता आणखीन काय स्पेशल करणार आहेत आंटी? आर्या खांदे उडवत म्हणाली, गॉड नोज. आणि पिहू म्हणाली, ओ वाव, आता तन्वी आंटी तिला तयार करतात म्हटल्यावर स्वीटी खूपच ब्युटिफुल दिसणार आहे आज या पार्टीमध्ये. आणि आर्यन म्हणाला, काही नाही पिहूदी, कावळ्याला मोराचं पीस लावलं तर त्याचा मोर होत नाही, तो कावळा तो कावळाच राहतो, ती आहे तशीच दिसणार, कितीही काहीही केलं तरी she is never change. Aaru म्हणाली, दादा तू गप्प बस बरं, तुला मम्मावर विश्वास नाही का? मम्माचा कपड्यांचा सेन्स खूप चांगला आहे, तिनं घेतली ना स्वीटी दिला रेडी करायला, मग बघ तू, आजपर्यंत ती दिसली नाही इतकी सुंदर दिसणार आहे दिसणार आहे आजच्या पार्टीत. आणि आर्यन तोंड वाकडं करून म्हणाला, मम्मावर विश्वास आहे ग, पण तुझ्या त्या कडू दीवर अजिबात ट्रस्ट नाही, ती सगळं बिघडवून टाकणार आहे. आता तन्वीच्या बेडरूममध्ये स्वीटी तन्वीला विनंती करत होती की आतू नको ना असलं काही करायला प्लीज. तन्वी म्हणाली, स्वीटी आता गप्प बस बरं, मी जे काही करीन त्यानं तू खूप सुंदर दिसणार आहेस.
हा स्काय ब्लू रंगाचा वन पीस गाऊन तुला खूप सुंदर दिसेल, जा ट्राय कर. स्वीटीनं आता नाईलाजानं तो ड्रेस घातला आणि तिला तो अगदी परफेक्ट सुद्धा बसला. आणि तिनं आरशात पाहिलं तर ती आत्ताच खूप सुंदर दिसत होती. अजून तर तन्वीनं तिचा मेकअपसुद्धा केला नव्हता. आणि मग तन्वीनं तिची सुंदर अशी हेअरस्टाईल केली आणि तिचा सिम्पल मेकअप केला. अँड वाव, काय कमाल दिसत होती स्वीटी, एकदम परीसारखी. तो स्काय ब्लू रंगाचा ड्रेस तिला खूप खुलून दिसत होता. आणि तन्वीनं तिच्या डोळ्यातलं काजळ काढून तिला लावलं आणि म्हणाली, माझ्या बेटीला कोणाची नजर नको लागायला. स्वीटीला अजून म्हणाली, काय गं आतू तू पण. ए पण आतू, हा ड्रेस कोणाचा आहे गं? किती सुंदर आहे ना, मला खूप आवडला. तन्वी म्हणाली, तुझ्या मामानं आणला होता मला गिफ्ट म्हणून आमच्या सेकंड ॲनिव्हर्सरीला, पण आता मला बसत नाही आणि तो मला फेकूनही देऊ वाटत नव्हता, कारण त्यानं खूप प्रेमानं आणला होता मला तो ड्रेस. हा ड्रेसच काय, पण त्यानं आणलेली कोणतीच गोष्ट मला फेकू वाटत नाही. स्वीटी म्हणाली, आतू मामाची चॉईस खूप छान आहे ना गं, म्हणून तर त्यानं तुझी निवड केली. आणि माझी आतू तरी कमी सुंदर आहे का? ती सुद्धा प्रिन्सेससारखी दिसते अजूनही. आता तिलाही कुणाची नजर लागायला नको म्हणून स्वीटीनंही तिच्या डोळ्यातलं काजळ काढून तन्वीच्या कानामागे लावलं आणि तन्वीनं तिला फार प्रेमानं हसून मिठी मारली. आणि इतक्यात अर्जुन बेडरूममध्ये आला आणि स्वीटीला त्या ड्रेसमध्ये पाहून तो थोडा भावूकच झाला. त्याला आता काय काय वाटत होतं हे तो शब्दात सांगू शकत नव्हता. मुली किती पटकन मोठ्या होतात ना. एवढीशी चिमुरडी स्वीटी, आर्यनशी भांडणारी, गाल फुगवून बसणारी, आणि आत्ताची ही स्वीटी इतकी मोठी झाली होती. रियाला मोठी होताना त्यानं पाहिलंच नव्हतं, पण स्वीटीकडे पाहिलं की त्याला ते सगळं आठवून भरून यायचं. आणि मग तन्वी म्हणाली, अर्जुन मामा आता तुम्हीच सांगा, तुमची लाडकी भाची कशी दिसते? तिला तर वाटतं की ती सुंदर दिसत नाही. अर्जुन म्हणाला, तनू मी जर चुकत नसेल तर हा ड्रेस मी तुला आपल्या सेकंड ॲनिव्हर्सरीला गिफ्ट आणला होता, राईट? तन्वी हसून म्हणाली, येस बेबी, पण छान दिसतोय ना स्वीटीला? अर्जुन म्हणाला, मग का नाही दिसणार, स्वीटी आहेच खूप ब्युटिफुल. आणि आज स्वीटीला पाहून किती मुलांचे घायाळ होऊन होश उडणार आहेत आणि किती जणांची झोप उडणार आहेत काय माहीत. तशी स्वीटी आता खूप लाजली आणि म्हणाली, काय हो मामा, आतू मी जाते टेरेसवर, असं म्हणून पळून गेली. तसे अर्जुन तन्वी खूप हसले आणि अर्जुन म्हणाला, मुलगी लाजायला लागली की समजायचं मोठी झाली आहे, राईट तनू? आणि तन्वी म्हणाली, right Arjun sir, you are always right. मग आता स्वीटी टेरेसवर गेली तर अख्ख्या टेरेसवर दिव्यांची झगमगाट चालू होती. हळूहळू आवाजात क्रिसमसचं म्युझिक लागलं होतं आणि सगळे मुलं आणि मुली दोन ग्रुप करून त्या म्युझिकवर डान्स करत होते. आर्यनसुद्धा त्याच्या फ्रेंड्ससोबत ज्यूस पीत पीत गप्पा मारत होता. इतक्यात स्वीटी तो लांब गाऊन दोन्ही हाताने सावरत वर आली आणि त्याच्या मागे उभा राहिली. आणि मॅकने स्वीटीला पाहिलं आणि तिचं ते अप्रतिम अलौकिक स्वर्गीय सौंदर्य पाहून त्याचं तोंड आपोआप वासलं आणि तो मंत्रमुग्ध होऊन तिला पाहतच राहिला. आणि त्यानं तिकडं पाहिलं म्हणून त्याच्या बाकीच्या मित्रांनीही तिकडेच पाहिलं आणि सगळ्यांची अवस्था मॅकसारखीच झाली. आर्यनला मात्र त्याची पाठ तिच्याकडे असल्यामुळे काही दिसलं नाही आणि तो म्हणाला, मॅक काय झालं, असं का भूत पाहिल्यासारखा तुझा पुतळा झाला आहे? आणि मॅक म्हणाला, wow, so beautiful, so gorgeous. आणि आर्यन त्याला मूर्खात काढत म्हणाला, मॅक झालंय काय, नीट बोलशील का? आणि कोण इतकं सुंदर आहे जे तू इतकं कौतुक करतोस? असं म्हणून आर्यनसुद्धा पाठीमागे वळला आणि त्यानं पाहिलं आणि तो सुद्धा पुतळ्यासारखा स्तब्ध होऊन उभा राहिला. त्याचंही तोंड आपोआप वासलं आश्चर्यानं आणि तो डोळे फाडून तिच्याकडेच बघत होता आणि मनात म्हणाला, वॉट, ही खरंच तीच आहे ना सुभेदाराची मुलगी, की मला पुन्हा भास होतोय तिचाच? असं वाटून तो मॅकला म्हणाला, मॅक मला चिमटा काढ ना. आणि मॅकनं त्याला चिमटा काढला. तसं आर्यनला थोड्या वेदना झाल्या आणि तो भानावर आला आणि पुन्हा एकदा त्याने त्याच्या डोळ्यांची उघडझाप करून खात्री करून घेण्यासाठी समोर पाहिलं तर ते मूर्तिमंत शांत सौज्वळ असं सौंदर्य असलेली स्वीटी त्याच्यासमोरच उभा होती आणि सगळ्यांच्या अशा एक्सप्रेशन पाहून ती खूप लाजत होती. इतक्यात मधू, पिऊ आणि आर्या तिच्याजवळ पळत आल्या आणि म्हणाल्या, वाव स्वीटी, अगं किती सुंदर दिसतेस, आम्हाला तर माहीतच नव्हतं की तू इतकी छान दिसू शकतेस. आणि आर्या आर्यनकडे बघून म्हणाली, दादा आता तू काय म्हणशील? आणि आर्यननं मुद्दाम तोंडवाकडं केलं आणि त्या तिला ओढून सोबत घेऊन गेल्या आणि आर्यनला वाटलं की उगीचच त्याचा हिरमोड झाला. आता स्वीटीचं सगळे कौतुक करत होते. काही मुलांची नजर अजूनही तिच्याकडेच होती, स्पेशली मॅकची जरा जास्तच होती. आणि आर्यननं त्याच्या पायावर जोरात पाय मारला आणि मॅक ओरडला. आणि आर्यन म्हणाला, सॉरी सॉरी मॅक, तुझं लक्ष कुठं आहे रे, तू माझ्याकडे लक्ष दे. मॅक म्हणाला, आर्यन तुला दिसत नाही का रे, ती किती सुंदर दिसते बघ ना. आर्यनने पुन्हा एक शांत नजर तिच्यावरून फिरवली, पण स्वीटीचं लक्ष त्याच्याकडे नव्हतं. ती गप्पा मारण्यात मग्न होती आणि मनमोहक अशी हसत होती. आर्यन म्हणाला, मॅक मग त्यात काय, इतकं सुंदर कोणी पाहिलं नाही का कधी तू?
मॅक म्हणाला, म्हणजे तू हे मान्य करतोस ना की ती सुंदर आहे? मघाशी तर तू म्हणत होतास की ती सुंदर नाही. आर्यन म्हणाला, जाऊ दे ना आता तो टॉपिक, आणि तूही तिच्याकडे नको बघू, आपण पार्टी एन्जॉय करू. मग आता सगळे खुर्चीत बसून स्नॅक्स खात होते. टी टी एम एम पद्धत होती. आर्यन एका ठिकाणी बसला होता आणि त्याच्या ठिकाणी फक्त एक खुर्ची शिल्लक होती आणि स्वीटीला आता तिथेच बसावं लागणार होतं. म्हणून ती स्वतःसाठी स्नॅक्स आणि ज्यूस घेऊन आली आणि टेबलला वळसा घालून ती त्या खुर्चीत बसणारच होती की आर्यननं पुन्हा खटाळपणा करत तिचं ज्यूस स्नॅक्स स्वतःकडे घेतलं खायला. स्वीटी आता जास्त नाही चिडली. तिनं तिच्यासाठी दुसरी प्लेट आणली आणि त्याच्या शेजारी बसली. पण तिच्या शेजारी बसल्यामुळे त्याला उगीचच अवघडल्यासारखं वाटत होतं. मग आता पार्टी हळूहळू रंगात आली होती. सगळ्यांनी एकमेकांना हॅप्पी क्रिसमस अशा शुभेच्छा दिल्या होत्या, पण या दोघांनी मात्र एकमेकांना अजूनही शुभेच्छा दिल्या नव्हत्या. सगळ्यांनी स्वीटीचं बोलून नजरेनं कौतुक केलं होतं, पण आर्यननं एका शब्दानंही तिचं कौतुक केलं नव्हतं. आणि आता तो पिहूकडे गेला. तिथे स्वीटी उभा होती आणि मधू म्हणाली, आर्यन ब्रो, आता तू गप्प का आहेस? तू तुझे शब्द मागे घे. तू मगाशी स्वीटी दिला काय म्हणालास? कावळा म्हणालास ना? आणि हे ऐकून स्वीटी आता चिडली आणि मनात म्हणाली, मूर्ख कुठला, हा मला असं कसं काय म्हणू शकतो? आर्यननं तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या मनातला राग ओळखला आणि म्हणाला, छान दिसतेस तू. तसं आता स्वीटीनं त्याच्याकडे काहीसं गालात हसत पाहिलं आणि आर्यन पुन्हा पिहूकडे बघून म्हणाला, छान दिसतेस तू पिहू दी, आणि निघून गेला. आणि स्वीटी पुन्हा कन्फ्यूज झाली की त्यानं नक्की कोणाचं कौतुक केलं हे तिला समजलं नाही आणि मनात म्हणाली, खडूस कुठला. मग आता पार्टी संपली, सगळे आपल्या आपल्या घरी गेले, पण आर्यनला मात्र झोप येत नव्हती आणि त्याच्यासारखीच आणखीन काही मुलांची सुद्धा तशीच अवस्था होती. मग आता बघता बघता बाईक रेसचा दिवस उजाडला आणि जिकडे तिकडे कोण जिंकणार याची चर्चा सुरू होती. सनी तर फुल कॉन्फिडन्समध्ये होता की तोच जिंकणार. आज आर्यन बाईकवर कॉलेजला गेला. त्याच्या त्या नवीन बाईकवर काळा गॉगल लावलेला आर्यन पाहून सगळ्या मुली पुन्हा त्याच्यावर फिदा झाल्या होत्या आणि त्याच्या गाडीच्या मागे मागे पळत होत्या. रीना म्हणाली, ओ my God, कसला डॅशिंग आणि हँडसम दिसतोय ग दिव्या तो. काश त्यानं मला निवडली असती त्याच्या मागे बसायला. किती लकी गर्ल असेल ना ग ती, जी या नव्या कोऱ्या बाईकवर पहिल्यांदा त्याच्यासोबत बसेल. आणि स्वीटी म्हणाली, ती लकी गर्ल आहे त्याची बहीण, आता तू शांत बस. आणि रीना नाराज झाली. आता पुन्हा ग्राउंड खचाखच भरलं होतं. रेस सुरू होणार होती आणि आजही स्वीटी तिथे असावी म्हणून आर्यननं नेहमीप्रमाणेच तिची पुस्तकं लपवून ठेवली होती.
पण आर्याचा अजून पत्ता नव्हता. सनीनं त्याची गेम खेळली होती. आर्यननं मॅकला आर्याला आणायला पाठवलं, पण ती सापडली नाही. कुठे गेली असेल आर्या या चिंतेत आर्यन होता आणि सनी त्याच्याकडे बघून हसत होता. आर्यन देसाई, काहीही झालं तरी या रेसमध्ये मी तुला जिंकू देणार नाही, असं तो मनात म्हणाला आणि रेस सुरू होण्याचा बझर झाला. सनीने आर्यनला ठेंगा दाखवला आणि टीनाने सनीला खूपच तोऱ्यात घट्ट मिठी मारली आणि तो निघून गेला. त्याच्या मागे सगळे रेसर आपल्या आपल्या चिअर गर्ल्ससोबत निघून गेले, पण आर्यन तिथून हलू शकत नव्हता. जोपर्यंत त्याची चिअर गर्ल त्याला मिळणार नव्हती तोपर्यंत तो या रेससाठी लायबल नव्हताच, त्यामुळे जाऊनही उपयोग नव्हता. आता आर्या आली नाही म्हणून स्वीटीसुद्धा चिंतेत पडली होती आणि आर्यनसुद्धा काळजी करत होता. मॅक आला आणि त्यानं आर्यनच्या कानात सांगितलं की स्वीटी सापडत नाही. आणि आता आर्यननं काहीतरी ठाम निश्चय केला आणि तो रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभ्या असलेल्या मुलींमध्ये स्वीटी होती तिथं गेला आणि कोणाला काही कळायच्या आतच तो खाली उतरला सुद्धा आणि त्यानं स्वीटीला उचलून गाडीवर बसवलं. तशी ती खूप शॉक झाली. आर्यन लगेच गाडीवर बसला. ती चिडून म्हणाली, नो आर्यन, मी येणार नाही. आता आर्यनने तिचे दोन्ही हात त्याच्या पोटाजवळ पकडले आणि त्याच्या रुमालाने घट्ट बांधले आणि गाडी रेस केली आणि सुसाट वेगाने त्याची बाईक हवेला चिरत जात होती आणि मागे बसलेली स्वीटी खूप चिडली.